ऑल इंडिया आशीहारा कराटे आणि सबाकी चॅम्पियनशिप 2024 7 जुलै ते 10 जुलै या दरम्यान शिवछत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल, पुणे बाणेर येथे संपन्न झाला. संपूर्ण भारतातील 350हून जास्त स्पर्धक, विविध राज्यातील स्पर्धकांनी यात भाग घेतला होता. डोंबिवलीच्या अर्बन आखाडा येथील आशिहारा कराटेच्या चॅम्पियनशिपमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी आणि खेळाडूंनी भाग घेतला होता. यामध्ये त्यांनी नामांकित अशी कामगिरी केली आहे व फुल कॉन्टॅक्ट सबाकी आठ खेळाडू इथून गेले होते. त्यामध्ये चार सुवर्णपदक, एक रौप्य पदक आणि तीन कांस्य पदक त्यांनी प्राप्त केले आहे. त्यामुळे डोंबिवलीच्या शिरपेचात एक मानाचा तुरा पुन्हा एकदा रोवला गेला आहे. 3 ते 4 महिन्यापासून हेड कोच श्याम श्रीकुमार यांच्या नेतृत्वाखाली ही टीम प्रॅक्टिस करत होती. MMA, mix martial art, kick boxing, karate, rapping, मॅटवरची कुस्ती, क्रॉसफिट, फंक्शनल ट्रेनिंग आणि जिमसुद्धा इथे आहेत. या सर्व प्रकारचे इथे या खेळाडूंना सराव करून घेतला जातो आणि त्यानंतर मॅचसाठी किंवा स्पर्धेसाठी यांची तयारी करून घेतली जाते.
माझं नाम श्याम श्रीकुमार आहे. मी urban Akhada combat and fitness head coach आणि ओनर आहे. काही दिवस आधी आम्ही पुण्याला श्री छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये आयोजित झालेल्या ऑल इंडिया आशियारा कायकान कराटे अँड सबाकी नॅशनल चॅम्पियनशिप्समध्ये टीम घेऊन गेलेलो. आमच्या टीममधले आठचे आठ खेळाडू मेडल्स घेऊन आलेले आहेत आणि फुल कॉन्टॅक्ट सबाकी कॅटेगरीमध्ये आम्ही स्टेट चॅम्पियन्स टीम ट्रॉफी जिंकून आलेले आहोत. या इव्हेंटनंतर आमचा टीमचा कॉन्फिडन्स अजून मॉरल बूस्ट झालेला आहे आणि आम्ही अजून अजून जास्त कष्ट करून, मेहनत करून अजून मोठे मोठे इव्हेंट्स जे पुढे लाईंडअप आहेत त्याच्यात कम्पीट करू आणि अजून डोंबिवली आणि महाराष्ट्रासाठी ग्लोरी आणू. ना एस्पेशली खूप हेल्प होतो, त्यांचा फिटनेस खूप डेव्हलप होतो. मार्शल आर्ट्स एक 360 डिग्री प्रोग्राम आहे. त्याचा फिटनेस कॅरी ओव्हर इतर स्पोर्ट्समध्येही होतो खूप. सो ते इतर स्पोर्ट्समध्ये खूप चांगले परफॉर्म करू शकतात आणि खूप पुढे जाऊ शकतात. मुलींना कॉन्फिडन्स खूप बूस्ट असतो. सेल्फ डिफेन्ससाठी खूप हेल्पफुल असतो हे. आपण रोज बघतो, काही ना काहीतरी प्रकरणे चालू असतात, त्यांना त्रास होतो आणि ते सगळं. तर मार्शल आर्ट्स ट्रेनिंगने त्यांचा आत्मविश्वास आणि आत्मबल खूप वाढतो आणि ते स्वतःचा स्वतः स्वरक्षण करू शकतात.
पहिले तर मला गोल्ड मेडल मिळाल्याबद्दल मी खूप खुश आहे आणि थ्रूआउट the competition खूप मजा आली, खूप शिकायला भेटलं भरपूर गोष्टी आणि कॉम्पिटिशनच्या प्रिपरेशन करता करता ते कॉलेज लाईफ आणि हे मॅनेज करता करता पण भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या. वरून आता पावसाळ्याचा सीझन होता, आजारपण पण होतं, पण त्याच्यासोबत ते मॅनेज करून आमची प्रॅक्टिस मॅनेज करून हे आम्ही जिंकलो, त्याबद्दल आमच्या कोचला, आमच्या पेरेंट्सना आणि स्वतःला पण खूप खूप असं प्राऊड वाटतं आहे मला. माझ्यासारख्या मुलींना मी संदेश हा देईन की मार्शल आर्ट्स हा फक्त फिटनेस नाही तर खऱ्या आयुष्यात पण खूप हेल्पफुल असतो आपल्याला. आणि हे मार्शल आर्ट्सचा स्पोर्ट्स करता करता तुम्ही भरपूर गोष्टी शिकता, तुमच्या टीमबरोबर कसं वाढायचं, मग डिसिप्लिन येतं एक तुमच्या आयुष्यामध्ये. सो स्पोर्ट्स, मार्शल आर्ट्स तर मी सर्वात आधी प्रमोट करीनच, पण इतर कुठल्याही स्पोर्ट्समध्ये तुम्ही पुढे राहिला तर तुमच्यासाठी खूप चांगलं होतं आणि तुम्हाला ते मानसिक पण शांतता भेटते. नुसता अभ्यास अभ्यास करण्याच्या या जगामध्ये तुम्हाला फिजिकली कुठेतरी फिट राहणं खूप गरजेचं झालं आहे या वयात.
प्रॅक्टिस तर तशी आमची रोजच चालू असते, फक्त जेव्हा टुर्नामेंटचे डेट कळतात तेव्हा इंटेन्सिटी वाढते प्रॅक्टिसची आणि सगळं मॅनेज करून प्रॅक्टिस करणं म्हणजे आहे टास्क आहे डेली लाईफमध्ये. ते सगळं मॅनेज करून लोकं येतात, ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि एक्झॅक्टली जायच्या आधी आम्ही बिमार पडलेलो, तर ते अजून एक टास्क होता आमच्यासाठी तिथे परफॉर्म करण्यासाठी. मार्शल आर्ट्समुळे खूप काय बदल झाला आहे माझ्या डेली लाईफमध्ये पण आणि माझ्या लाईफमध्ये पण. लाईक तुमच्यात एक सेल्फ कॉन्फिडन्स येतो, तुम्ही डिसिप्लिन्ड होता, अजून मेंटली पण तुम्ही स्ट्रॉंग होता, खूप काही होतं. जर तुम्हाला खेळायचं असेल तर तुम्हाला अभ्यास करावाच लागेल, कारण घरी तुम्हाला उत्तर द्यावं लागेल की अभ्यास करतोय तर आम्हाला सोडा, खेळायला जाऊ द्या, आम्ही तिथे पण चांगलं करतोय. तर तेव्हा तुमचे पेरेंट्स पण तुम्हाला सपोर्ट करतील आणि पेरेंट्स खूप मोठा रोल प्ले करतात जर तुम्ही स्पोर्ट्स पर्सन आहात तर. पेरेंट्सचा सपोर्ट इम्पॉर्टंट आहेच.
माझं नाव स्वप्नील रासम आणि मी अर्बन आखाडा इथे डोंबिवली स्टेशनला जे आमचं डोजो आहे तिथे ट्रेन केलं पुणेच्या नॅशनल टुर्नामेंटसाठी. आणि आम्ही अराऊंड 2 महिन्यापासून या टुर्नामेंटसाठी ट्रेन करतो आहे आणि आमचा टुर्नामेंटला आम्ही गेलेलो तिथे खूपच आमचा अनुभव म्हणजे एक्सपिरियन्स खूपच चांगला होता. आणि आम्ही तिथे आमच्या टीमनी सगळ्यांनी ऑलमोस्ट 8च्या 8 मेंबर्सनी 8 मेडल्स आम्ही जिंकलो. आणि तिथे आमच्या डोजोच्या सरांनी, श्याम सरांनी खूपच हेल्प केली आम्हाला टुर्नामेंटच्या तयारीसाठी. आणि ओव्हरऑल आमचा एक्सपिरियन्स डोजो टुर्नामेंटचा खूपच अतिशय म्हणजे खूप मस्त होता आणि आम्हाला खूप मजा आली तिथे.
पुढचा एम्स काय आता टीमचा?
आम्ही आता ट्राय करू की जेवढे पण पुढे टुर्नामेंट्स येतील नवीन, त्यासाठी अजून कष्टाने म्हणजे जास्त कष्ट करू आणि जास्त ट्राय करून जास्तीत जास्त मेडल आम्ही जिंकायला ट्राय करू. प्लस आम्ही इंटरनॅशनल खेळायचं पण ट्राय करतो आहे पुढे जाऊन, तर त्यासाठी आम्ही नक्कीच चांगली तयारी करू आणि इंडियासाठी मेडल्स आणून देऊ नक्कीच.
प्रिपेरेशनपासून ते टोर्नामेंट झाल्यापर्यंत सगळ्या सगळ्या गोष्टी एकदम स्मूथ झाल्या. एकदम 2 महिने चांगली तयारी वगैरे करून श्याम सरांबरोबर आणि आमच्या टीमबरोबर, सो चांगला अनुभव होता. आणि टोर्नामेंटसाठी पण खूप कष्ट करून गोल्ड मेडल मिळालं, तर चांगलं चीज झालं असं मला वाटतं.
नमस्कार, मी दीप्ती रवींद्र पटवर्धन. आम्ही अर्बन आखाडाची को फाउंडर आणि ओनर आहे. इथे आम्ही अर्बन आखाडामध्ये MMA, kickboxing, karate, CrossFit आणि जिम यासारख्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. सर्वसामान्यांना ह्याचा उपयोग असा होतो की तुम्हाला मेंटल हेल्थ किंवा फिजिकल हेल्थ कोणत्याही प्रकारची इम्प्रूव्ह करायची असेल किंवा मेंटेन करायची असेल तर तुम्ही नक्की आम्हाला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला ह्याचा फायदा घेता येईल. आम्ही 2017पासनं येथे डोंबिवली येथे कार्यरत आहोत आणि भरपूर 500हून जास्त लोकांनी ह्याचा फायदा घेतलेला आहे. कुठल्याही प्रकारचे तुम्हाला हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही इथे नक्की या, आम्ही इथे नक्कीच सॉर्ट करू. डॉक्टर्स सुद्धा आम्हाला रेकमेंड करतात. Plus school level, college level, job करणारे आणि सिनियर सिटीजन्स या सगळ्या वयोगटांमधले लोकांना आम्ही ट्रेनिंग देतो. सो तुम्हाला जर का या ऑर्गनायझेशनशी संपर्क साधायचा असेल तर तुम्ही ह्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8169468336. सो तुम्ही नक्की या आणि आम्हाला जॉईन व्हा.